आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
उज्वल यशाची परंपरा याही वर्षी कायम. ठाणगाव येथील जय योगेश्वर माध्यमिक विद्यालयाचा निकाल सलग सातव्या वर्षी शंभर टक्के. सुरगाणा ठाणगाव तालुका सुरगाणा येथील जय योगेश्वर माध्यमिक विद्यालयाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील इयत्ता दहावीचा निकाल पुन्हा एकदा शंभर टक्के लागला असून विद्यालयाची विद्यार्थिनी रोहिणी चंदर पालवी ही सत्याऐंशी टक्के गुण मिळवून विद्यालयातून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली, तर कांचन कैलास जाधव शहाऐंशी टक्के गुण मिळवून द्वितीय, रोहिणी मधुकर पवार पंच्याऐंशी टक्के गुण मिळवून तृतीय, सुनील पुंडलिक जाधव त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून चतुर्थ, पंकज कांतीलाल पाडवी त्र्याऐंशी टक्के गुण मिळवून पाचव्या क्रमांकाचे विद्यालयातून उत्तीर्ण झाले. विद्यालयातील एकूण एकोणचाळीस विद्यार्थी परीक्षेस बसले होते. त्यापैकी सर्वच सर्व एकोणचाळीस विद्यार्थी चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झाले. सलग सातव्या वर्षी विद्यालयाचा निकाल शंभर टक्के लागला असून उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे स्नेहबंधन आदिवासी शिक्षण प्रसारक मंडळ प्रतापगड संस्थेच्या अध्यक्षा कलावती अक्का चव्हाण, संचालक समीर भाऊ चव्हाण, मुख्याध्यापक विवेक निकम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, सदस्य यांनी अभिनंदन केले आहे. तर यशस्वी विद्यार्थ्यांना शिक्षक वामन महाले, संतोष नहिरे, मार्तंड अहिरे, मनोज वैद्य, बाळकृष्ण बोरसे, दिलीप महाले आदींचे मार्गदर्शन लाभले. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.